परत एकदा Vidarbha kitchenमध्ये स्वागत आहे तुमचे. तर सकाळची सुरुवात बघू शकता एका पार्सलने झालेली आहे. चला म्हटलं तुमच्याशी शेअर करू, कारण मी इथे डीमार्टमध्ये त्या हुक्स बघितल्या, मला मिळालेल्या नाही. ह्या वॉल हुक्स आहेत ज्या की आपण भिंतीला चिकटवायच्या आहे, कारण कसं आपलं भाड्याचं घर असल्यामुळे जास्त खिळे पण ठोकू शकत नाही आणि ह्या अशा हुक्स असल्या तर इझिली लावल्या जातात आणि त्याला काढता पण येतात. त्याच्यामुळे मग मी बोलून घेतल्या. 76ला मला 10 पडलेल्या आहे आणि छान आहे. याला स्क्रू आहे, ते फिट्ट करायचं आहे आपल्याला. आता माझं एक ऑर्गनायझर होतं कपाटाला लावलेलं, तर त्याचं जे वॉल हुक्स आहे ती एक निघालेली, म्हणजे खराब झाली ती, त्याच्यामुळे ते चिकटत नव्हतं. त्याच्यामुळे मग म्हटलं चला ह्या बोलून घेऊ, कारण ते ऑर्गनायझर तसंच वाया गेलं असतं, ते इथे इथे तिथे ठेवल्या जात होतं. त्याच्यामुळे मग म्हटलं बोलून घेऊया आणि बाकी इतर कामी पण पडेलच. आता जसं की आता आपल्याला काही फ्रेम वगैरे लावायची असली तर छान आहे, मजबूत आहे बिल आणि स्वस्तात मस्त पण आहे. आता दुकानामध्ये जर गेलं आपण दुकानदाराला सांगितलं तर त्यांच्या पण लवकर मग लक्षात येत नाही आणि आपल्याला ज्या पाहिजे त्या वस्तू मग मिळायला खूप म्हणजे वेळच लागतो आणि खूप दुकानं फिरावी लागतात. त्याच्यामुळे कसं की आता मिशो ॲप आहे किंवा फ्लिपकार्ट आहे, तर इथून आपण लवकर इझिली बोलवू शकतो आणि आपल्याला जसं पाहिजे तसं ते मिळतं. तर अशा पद्धतीने हे मी ऑर्गनायझर याच्यामध्ये सेट केलेलं आहे. थोडं मला असं वाटतं की हे व्यवस्थित लागणार नाही, कारण काय की ज्या बाजूला ते अडकवायचं होतं तर ते थोडं उंच भाग होता, त्याच्यामुळे मग मी जो मागचा भाग आहे तो पुढे केला आणि पुढच्या भागाने मागे केला आणि त्याला ते व्यवस्थित फिट्ट केलं. तर अशा पद्धतीने हे लावून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये सामान पण सेट केलं. म्हणजे कसं आहे की ते व्यवस्थित लागल्या जाईल आणि पण वाया पण जाणार नाही. मग म्हटलं कशाला एवढं फेकून द्यायचं, त्यापेक्षा हुक्स बोलावल्या तर बरं पडते. तर बघू शकता अशा पद्धतीने ते लावून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे काल कपडे धुतलेले होते, तर ते उशीचे कवर वगैरे लावून घेते आणि ही रूम म्हणजे साफसूफ करायला थोडा वेळच लागतो, 5 ते 10, 10-15 मिनटं, कारण जास्त वावर या रूममध्ये असल्यामुळे सर्व वस्तू तिथल्या तिथं नीटनेटक्या ठेवाव्या लागतात. तुम्ही पण एकदा अशा हुक्स बोलून बघा, छान आहेत आणि कमी पैशामध्ये भरपूर 10 मिळालेल्या आहे. आणि याआधी मी ज्या बोलावलेल्या होत्या म्हणजे इथून डीमार्टमधूनच बोलावल्या होत्या, पण त्या मला काही म्हणजे व्यवस्थित वाटल्या नाही. भिंतीला लावल्या की लगेच त्या निघून जायच्या. थोडं जरी त्यावर वेट आलं, म्हणजे जसं आपण भारी वस्तू अडकवली तर तुटून पडायच्या, तशा ह्या नाही, मजबूत आहे छान. त्यानंतर इथे बघू शकता बाहेरचं झाडलेलं आहे, पाणी वगैरे शिंपलेलं आहे आणि आता ऊन भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे गरमी पण होत आहे. कसं आहे, पावसाळ्याचे दिवस आहे, पाऊस आला आणि जास्त पाऊस असला तो पण नको वाटतो आणि मग ऊन तापली की लगेच गरमी होते, ती पण नको वाटतं. अशाप्रमाणे वातावरण असतं, 8 दिवस पाऊस 8 दिवस ऊन अशा पद्धतीने. आणि पावसाळ्यातली ऊन थोडी वेगळीच असते. त्यानंतर इकडे किचनमध्ये आली, किचनमधली आवराआवर करायची होती मला आणि सकाळची कामं काय आपल्याकडे रोजचं daily routine.
आणि त्यानंतर हा तांदळाचा डब्बा आहे, तो घासायचा होता. यातले तांदूळ संपत आलेले होते, म्हणून म्हटलं चला घासून घेऊया आज. ऊन असल्यामुळे डबे वगैरे छान सुकून जातात आणि उन्हाचे कपडे, डबे, जास्त एक्स्ट्रा भांडे वगैरे असतात ते छान सुकतात. पाऊस असला की मग इतकंसं सुकत नाही, काही नाही. त्याच्यामुळे मग म्हटलं ऊन आहे तर मी बरेच डबे आज घासायला काढलेले आहे, पण त्याचा व्हिडिओ काही मी घेतलेला नाही त्याच्यामुळे. त्यानंतर हे कपाट आहे मुलीचं, ते आवरायचं होतं. हे कपाट किती वेळा आवरलं तरी ते जसंच्या तसे होतंच. आणि हे कपाट तिच्या बर्थडेला मी गिफ्ट घेतलेलं होतं, पण झालं असं की त्याचं जे वरचं कवर आहे छान होतं ते कार्टूनचं, तर ते खराब झालं, त्याच्यामुळे मला ते म्हणजे टाकून द्यावं लागलं. आणि हे स्टँड मजबूत आहे, तर याच्यासाठी मला सेम तसंच शिवून घ्यायचं आहे. टेलरला विचारलं मी, तर ते बोलले हो तुम्ही कापड आणा आणि त्या पद्धतीचं मी शिवून देणार. पण आता ते राहूनच गेलं, कारण सेम तसं नाही मिळालं. पण बघू आता कधी मिळालं तर शिवून घेणार. तोपर्यंत मग मी सोफ्याचं जे कवर आहे टेबल क्लॉथ ते त्याला लावत असते वरून. आणि पूर्ण हे कपाट पुसून घेतलं छान. असं वाटते काय टाकून द्यायचं ते, त्यापेक्षा कवर शिवून घेतलं तर छान होईल ते. आणि बरेच कपडे बसतात त्याच्यामध्ये, मजबूत पण आहे आणि क्वालिटी पण छान आहे. इथूनच घेतलं मी दुकानातून, मला वाटते ते 1500ला घेतलेलं होतं. तर अशा पद्धतीने सगळं ते पुसून घेतलेलं आहे आणि त्यात तिचे कपडे सेट केलेले आहे आणि वरून हे कवर लावलेलं आहे, जे की मी सोफ्यावरचं ते टेबल क्लॉथ आहे. आणि या या कपाटाच्या बाजूला हे ॲडजस्ट करते इथे, कारण भाड्याचं घर म्हटलं की सर्व वस्तू आपल्याला जिथल्या तिथं आणि कमी जागेमध्ये व्यवस्थित ठेवाव्या लागतात, नाहीतर मग खूप पसारा होतो आणि वस्तू पण अस्ताव्यस्त दिसतात. आणि त्यामुळे कसं हे कवर वरून लावलं तर इतका कपडे दिसून पडत नाही, त्याच्यामुळे ते लावून घेतलं. त्यानंतर इकडे दुपारची सर्व कामे आटोपली आणि किचनमध्ये आता स्वयंपाक करायचा होता. त्याआधी म्हटलं पूजा करून घेते. पूजा झाली की मग लगेच दुपारच्या स्वयंपाकाची तयारी. तर इथे पूजा वगैरे आटोपलेली आहे आणि आता सर्व कामं झालेली आहे. बघू शकता भांडे वगैरे लावून घेतले आणि आता दुपारच्या स्वयंपाकामध्ये साधा आणि सिंपल कढी भात आणि मुंगाच्या दाण्याची भाजी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.